तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कलर्स मराठीवरील रमा राघव मालिकेनं संपूर्ण Maharashtra ला वेड लावलंय. ही मालिका घराघरात पोहोचत आहे. सगळे कलाकार प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहेत. प्रेक्षक वर्ग या सगळ्यांवर भरभरून प्रेम करतायत. याच प्रेमामुळं आज रमा राघव मालिकेनं 400 भागांचा टप्पा गाठलाय. रमा राघवच्या संपूर्ण टीमनं सेटवर केक कापून उल्हासितपणे हा दिवस साजरा केला. या मालिकेतील रमा राघव यांच्यावर प्रेक्षकांनी कायमच प्रेम केले. कधी त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण झाला तर कधी त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. दोघांवर अनेक संकटही आली, मात्र त्या प्रत्येक संकटांवर त्यांनी एकमेकांना साथ देत मात केली. प्रत्येक वेळी रमा राघवच्या मागे खंबीरपणे उभी राहिली. रमा राघव मालिका सध्या उत्कंठावर्धक टप्प्यावर असून मालिकेत येणारं एक नवं वळण प्रेक्षकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. रमा राघवच्या पत्रिकेत असलेला विरह टळावा यासाठी पुरोहितांनी मनावर दगड ठेवून रमा राघवला वनवासाला पाठवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र हा वनवास रमा राघवच्या आयुष्यात नवं वादळ आणणारा होता. त्यांच्या आयुष्यात अद्वैत दादरकर आणि वीणा जगताप या दोन नवीन पात्रांचा प्रवेश झालाय. रमा राघवचा सुरू असलेला हा वनवास आणि या पार्श्वभूमीवर या दोघांमुळे अजून कोणतं आणि काय होईल ट्विस्ट निर्माण होईल हे पाहणं खूप मनोरंजनात्मक ठरणार आहे. रमा आणि राघवच्या आयुष्यात आणखी काय घडणार जाणून घेण्यासाठी पाहत रहा रमा राघव, सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि कधीही जिओ सिनेमावर पाहता येणार. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.